आज आपण आपल्या भारत देशाचा विचार केला तर भारत देश हा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशमध्ये विभागलेला आहे. म्हणजेच काय, तर भारत हा राज्यांचा संघ आहे. त्याच पद्धतीने काहीतरी प्राचीन भारत किंवा प्राचीन काळाचा विचार जर केला आपण तर त्या ठिकाणी प्राचीन भारतामध्ये प्राचीन काळामध्ये महाजनपदे अस्तित्वात होती. आता ही महाजनपदे म्हणजे नेमकं काय, महाजनपदे एकूण किती होती, त्यातल्या त्यात महाजनपदांमध्ये महत्त्वाचे महाजनपद कोणते कोणते होते, कोणत्या कोणत्या ठिकाणी महाजनपदे हे अस्तित्वात होती आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाजनपद आणि जनपद म्हणजे काय, तर ह्या सविस्तर बाबींवरती आज आपल्याला चर्चाही करायची आहे. मी Vinod Rathod आपल्या Sahyadri Institute nashikमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो बघा, इथे आपल्याला आज जी माहिती घ्यायची महाजनपदे, प्राचीन काळामध्ये एकूण महाजनपदे किती होती तर सोळा महाजनपदे होती. मग त्यांचे ठिकाण वगैरे बघायचे आपल्याला. हे ग्राफच्या माध्यमातून तुम्हाला मी भारताच्या नकाशाच्या माध्यमातून समजून सांगतो की महाजनपदे कोणते कोणते आहे आणि कशा पद्धतीचे आहेत. आणि शेवटच्या पेजवरती सुद्धा आपल्याला संपूर्ण महाजनपदे बघायचे आहे आणि महाराष्ट्रातील महाजनपद सुद्धा बघायचं आहे. महाजनपदांचा विचार केला तर आपण उत्तर भारतापासून जर सुरुवात केली तर इथे बघा कंबोज, गांधार, कुरु, त्यानंतर मत्स्य, शूरसेन, पांचाल, कोसल, रुज्जी, अंग, मगध, काशी, वत्स्य, चेदी, अवंती आणि अश्मक इथपर्यंत महाजनपदे होती. ही इथपर्यंत म्हणजे दक्षिण भारतामध्ये महाजनपदे अस्तित्वात होती का, तर दक्षिण भारतामध्ये महाजनपदे अस्तित्वात नव्हती, तर फक्त उत्तर भारतामध्ये महाजनपदे अस्तित्वात होती. इसवी सन पूर्व सहाव्या शतकामध्ये सोळा महाजनपदे अस्तित्वात होती. म्हणजेच काय, सोप्या भाषेमध्ये सांगायचं ठरलं तर राज्य एका प्रकारे किंवा त्यांची टेरिटरी एका प्रकारे, दुसरं तिसरं काही नाही. आणि महाराष्ट्रामध्ये कोणतं महाजनपद होतं तर अश्मक हे महाजनपद कुठे होतं, महाराष्ट्रामध्ये होतं. आता यापैकी महत्त्वाचे कोणते कोणते महाजनपद आहे यांच्यावरती सुद्धा आपण चर्चाही करणार आहोत. इसवी सन पूर्व सहाव्या शतकाच्या सुरुवातीला उत्तर भारतात अनेक राज्य होते, त्यांना जनपदे आणि महाजनपदे असे म्हणत. त्यातील काही महाजनपदांमध्ये राजेशाही होती, त्यापैकी कोसल, वत्स, अवंती आणि मगध ही महत्वाची महत्वाची कोणती कोणती ती कोसल, वत्स, अवंती आणि मगध ही महत्वाची या ठिकाणी होती. ही महाजनपदांमध्ये ज्येष्ठ व जबाबदार नागरिकांची एक गणपरिषद असे, जे ज्येष्ठ जबाबदार नागरिक आहे त्यांची गणपरिषद असे. राज्यातील सर्वोच्च अधिकार गणपरिषदेकडे असत. राज्यकारभाराचे अधिकार या परिषदांकडे असले तरी प्रत्यक्ष दैनंदिन प्रशासनासाठी कार्यकारी मंडळ असे. सभासद प्रस्ताव मांडत त्यावर चर्चा होत असे, निर्णय बहुमताने घेतले जात असे. आता आपल्याला बघायचं आहे की महत्त्वाचे महाजनपदे कोणते होती. त्यापैकी पहिलं महत्त्वाचं महाजनपद होतं ते म्हणजे कोसल.
हिमालयाच्या पायथ्याशी म्हणजेच नेपाळ व उत्तर प्रदेशाच्या काही भागात कोसल राज्य होती. साकेत ही या राज्याची काय होती तर राजधानी होती. या राज्यातील श्रावस्ती आणि कुशावती ही नगरे प्रसिद्ध होती. कोसलचा जो राजा होता प्रसेनजीत हा गौतम बुद्धांचा समकालीन होता. तो कुशल सेनानी व पराक्रमी होता. प्रसेनजीत या राज्याच्या कारकिर्दीत कोसल व मगध यांच्यात युद्ध झाले. त्यानंतर कोसल मगधमध्ये काय झालेलं आहे, विलीन झालेलं आहे. आता पुढचं कोणतं बघायचं आपल्याला, वत्स बघायचं आहे. वत्स त्यामध्ये बघूया, आजच्या अलाहाबाद जवळील कौशांबी ही वत्स राज्याची राजधानी होती. या राज्याच्या राजांपैकी उदयन हा एक पराक्रमी राजा होता. या राजाची माहिती बौद्ध वाङ्मयात व संस्कृत नाटककार भास यांच्या नाटकातून मिळते. या राज्यात तयार होणारे तलक कापड फार प्रसिद्ध होते. राजा उदयन नंतर वत्स राजाचे स्वातंत्र्य स्वातंत्र्य काय होते, अस्तित्वात फार काळ टिकू शकले नाही. त्यानंतर पुढचं घराणं कोणतं होतं तर पुढचं जे घराणं होतं ते होतं अवंती. बघा, प्रद्योत हा अवंतीचा अवंतीच्या राजांपैकी एक महत्त्वाचा राजा होता. आजच्या मध्य प्रदेशातील उज्जैनी ही या त्याची राज ही त्याची राजधानी होती. हे शहर प्रसिद्ध व्यापारी केंद्र म्हणजे उज्जैन. अवंतीचे राज्य मगध राज्यात काय झालेले आहे, विलीन झालेले आहे. आता पुढचं आपल्याला बघायचं आहे ते म्हणजे मगध. हे फार महत्त्वपूर्ण घराणं राहिलेलं आहे यांच्यामधलं मगध. बिहारच्या परिसरातील गंगा व शोण नदीच्या खोऱ्यात मगध हे राज्य पसरले होते. बिंबिसार या राज्याच्या काळात मगधचा राज्य विस्तार होण्यास सुरुवात झाली. त्याने काशी, अंग, मद्र, अवंती, कोसल ही राज्ये आपल्या राज्यास जोडली. राजगृह म्हणजेच आजच्या बिहारमधील राजगीर ही मगधची राजधानी होती. कोणती राजधानी होती तर राजगीर ही राजधानी होती. महागोविंद या वास्तुविशारदाने हे शहर आणि बिंबिसारचा राजवाडा बांधला होता. बिंबिसारच्या दरबारात जीवक हा प्रसिद्ध वैद्य होता. कोणता तर जीवक प्रसिद्ध वैद्य होता. आता मी जे पॉइंट हायलाइट करतोय यांच्यावरती प्रश्न हे येतात, ते पॉइंट मी हायलाइट करतोय. बिंबिसारचा मुलगा अजातशत्रू याने राज्यविस्ताराची मोहीम पुढे चालवली. त्याने पूर्वेकडील अनेक गणराज्य जिंकून घेतली. अजातशत्रूच्या काळात मगधची भरभराट झाली. त्याने जैन व बौद्ध धर्मांना राजाश्रय दिला. जैन आणि बौद्ध धर्मांना राजाश्रय दिला. तर गौतम बुद्धांचा समकालीन होता. त्याने बौद्ध धर्माचा स्वीकार करून त्याच्या प्रचारासाठी प्रयत्न केले. बौद्ध धर्माची पहिली परिषद अजातशत्रू यांनी इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी मध्ये राजगृह या ठिकाणी भरवलेली आहे. मित्रांनो, बौद्ध धर्माच्या एकूण किती परिषदा होत्यात ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला त्याचं उत्तर सांगायचं आहे. ही पहिली परिषद ते इथं आपण तुम्हाला मी सांगितलेली आहे. अजातशत्रूंच्या राजांमध्ये शिशुनाग हा मगधचा उल्लेखनीय राजा होता. त्याने अवंती, कोसल, ही वत्स्य ही राज्य आपल्या राज्यात जोडली. त्याच्या काळात जवळजवळ सर्व उत्तर भारत मगधच्या वर्चस्वाखाली आलेला आहे. तर हे जे काही आपण घराणे बघितलेले आहे ते महत्त्वाचे महत्त्वाचे महाजनपदे बघितलेले, सगळेच महाजनपदे इथे बघण्याची आवश्यकता नाही. आता सोळा महाजनपदे कोणते कोणते आहे आणखी तुम्हाला मी सांगतो. वरती जे काही भारताचा नकाशा आहे त्या नकाशामध्ये तुम्हाला मी हे सांगितलेले आहेच. आता हा जो टॉपिक आहे प्राचीन भारताचा इतिहास, भारतातील सगळ्या परीक्षांमध्ये प्राचीन भारत हा विषय आहे आणि राज्यसेवा M P S C ना महाराष्ट्रातील ज्या काही सरळ सेवा परीक्षा आहे त्यांना प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहासावरती प्रश्न येतात आणि महाजनपदावरती प्रश्न येतात, म्हणजे येतातच. एवढा महत्त्वाचा टॉपिक आहे म्हणून याच्यावरती मी आज चर्चाही केलेली आहे. सोळा महाजनपदे बघा, काशी, बनारस, कोसल, लखनौ, मल्ल, गोरखपूर, वत्स्य, अलाहाबाद, चेदी, कानपूर, कुरु, दिल्ली, पांचाल, रोहिलखंड, मत्स्य, जयपूर, शूरसेन, मथुरा, अश्मक, औरंगाबाद म्हणजे महाराष्ट्रातील हे घराणं होतं, याच्यावरती सुद्धा प्रश्न नेहमी येत असतो. अवंती, उज्जैन, अंग, चंपा, पूर्व बिहार, मगध, दक्षिण बिहार, वृज्जी, उत्तर बिहार, गांधार, पेशावर, कंबोज. गांधार जवळ काय आहे? कंबोज आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून आणि सर्वसाधारण विद्यार्थ्यांना किंवा सर्वसाधारण जी जनता आहे त्यांना माहिती मिळेल अशा पद्धतीचा आज व्हिडिओ आपण हा बनवलेला आहे. नक्कीच आवडला असेल लाईक करा, त्यातल्या त्यात काही क-, प्रश्न कुश किंवा काही शंका कुशंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आपण थांबू, नवीन व्हिडिओ पुढच्या वेळेस घेऊन येऊ. Thank you, धन्यवाद.